नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत आहे. बसने प्रवास करत असताना अनेक प्रकारची माणसं भेटतात. त्यातलं हे एक अगदी लक्षात राहिलेलं व्यक्तिमत्व. बस अगदी वेळेवर आलेली पाहून मी निश्वास टाकला. बस जवळ येत असतानाच मी अंदाज घेत होते की कितपत गर्दी आहे. फारशी गर्दी नव्हती. मागच्या दारातून आत चढले आणि डाव्या हाताच्या सीटवरच्या एका भारदस्त स्त्री व्यक्तिमत्वानी माझं लक्ष वेधून घेतलं. कुणीही नोंद न घेता पुढे जाऊच शकणार नाही असं बाईंचं व्यक्तिमत्व होतं. शंभर किलोहून नक्कीच जास्त असावा असा तो जडदेह बसच्या सीटवर तीन चतुर्थांश जागा व्यापून बसला होता. कपाळावर ठसठशीत कुंकू, रुंद काठाची बेळगाव सिल्कची मळखव रंगाची साडी, प्रत्येकी सहा ठिकाणी टोचलेले कान, अंगावर शक्य तेवढ्या ठिकाणी ठसठशीत दागिने, किमान वीस एक तोळेचा ऐवज बाईंच्या अंगावर नक्की असावा. कुणाच्याही नजरेतून सुटणार नाही असं ते व्यक्तिमत्व, आणि काहीही नजरेतून सुटणार नाही अशी बसमधली जागा व्यापून बसलं होतं. एस टीच्या कंडक्टरची जी सीट असते ना, तिथून दरवाजा जवळ असतो आणि संपूर्ण बसवर लक्ष आणि नियंत्रण राहू शकतं. तीच जागा बसमध्ये बाईंनी धरली होती आणि संपूर्ण बस नियंत्रित करायची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली होती. म्हणजे बाईंची देहबोली तरी तशीच होती. मागच्या दारातून चढणाऱ्या उतरणाऱ्या बसमधल्या आणि पुढच्या दारातून येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांवर बाईंचं बारीक लक्ष होतं. डाव्या उजव्या बाजूने सारख्या मागं वळून पाहून बाई त्यांच्या पाठीमागच्या लोकांवरही लक्ष ठेवत होत्या. बसमध्ये कोणी चढताना दिसलं की उजवीकडे वळून त्या व्यक्तीसाठी त्या काहीतरी बोलायच्या. बाईंच्या बोलण्यात, बघण्यात, हालचालींमध्ये विलक्षण हुकूमत होती. बाई एकट्याच बोलत होत्या. संवाद साधण्यासाठी समोर श्रोता असणं, त्याचं बोलण्याकडे लक्ष असणं, त्यानं प्रतिक्रिया देणं, एखाद्या व्यक्तीशी थेट बोलायला त्या व्यक्तीशी आपली ओळख असणं, असल्या फालतू गोष्टी बाईंच्या खिजगणतीतही नव्हत्या. त्यांचा निष्काम कर्मयोग सुरू होता. अखंड त्या बोलत होत्या. बस ड्रायव्हरनी अचानक ब्रेक दाबला. उभी राहिलेली सगळी माणसं तोल जाऊन पुढच्या बाजूला पडली. बसलेली माणसंही पुढे झुकली.
बाई मात्र तसूभरही हलल्या नाही, कारण वजनामुळे आलेल्या स्थितिस्थापकत्वामुळे तेवढ्या जागेत त्या एकदम फिट्ट बसल्या होत्या म्हणूनही असेल. बाई जोरात ओरडल्या, काय शिंदे, काय दिसलं? ड्रायव्हरचं नाव शिंदे होतं आणि अर्थातच बाईंची त्याच्याशी ओळख होतीच. बसमधल्या ज्यांनी कुणी बाईंच्या असण्याची दखल घेतली नव्हती त्यांनीही वळून वळून बाईंकडे पाहिलं. बसायला जागा न मिळाल्यानं उभं राहून बाईंचं निरीक्षण करायला मला मजा येत होती. बाईंच्या मांडीवर पोतडी वजा पर्स होती आणि त्यावर भाजलेल्या शेंगांचं पुडकं उघडून ठेवलं होतं. शेजारी बसलेल्या बरोबरच्या सोळा सतरा वर्षाच्या किरकोळ शरीरयष्टीच्या मुलाला बाई म्हणाल्या, खा की. बाईंच्या आवाजातली जरब पाहून मुलांनी शेंगा खायला सुरुवात केली. बाई शेंगा चरत चरत मुलाला उपदेश करत होत्या, एवढंसं खात जाऊ नको, भरपूर खावं या वयात, कसलं मरकुडं दिसतंय नुसतं, दोन भाकऱ्या तरी खातो का नाही, कसं होणार तुझं? शेंग सोलली की बाई आतला दाणा अलगद तोंडात पडेल अशा उडवायच्या आणि फोलपट त्यांच्या हातातून गळून पडायची. बाकावर आणि बाकाखाली होणाऱ्या कचऱ्यानी मला अस्वस्थ व्हायला लागलं. बाईंच्या लक्षातही असल्या काही गोष्टी येत नव्हत्या. त्या मुलाला त्या परत ओरडल्या, दूध पितो का रोज? आणि पैसे पुरतात का? कोण त्रास नाही ना देत तुला? सामान नीट जपून ठेवत जा. बाई अखंड बोलत होत्या. इतक्यात बसमधला एक आंधळा माणूस मागच्या दारात उतरण्यासाठी उभा राहिला. बाईंनी मुलाशी बोलणं थांबवून डावीकडून मागे वळून त्या अंध व्यक्तीला सूचना करायला सुरुवात केली. खरं तर कंडक्टर त्याच्या परीनं मदत करत होता, पण बाईंना राहावे ना. जरा बेतानी उतरा, मागनं वाहनं येतात, काठी उघडली आहे का, सावकाश जा. माणूस बसमधून उतरून नीट रस्त्यावर चालायला लागेपर्यंत बाईंचं सगळं लक्ष त्याच्याकडे होतं. मग त्यांनी बसमध्ये मोहरा वळवला आणि माझ्यावर त्यांची नजर पडली. मला खुणेनी जवळ बोलवत त्या म्हणल्या, हे उतरल आता, इथं बसा, आणा ती बॅग, असं म्हणत त्यांनी माझी पर्स हातात घेतली. मला त्यांचं ते आक्रमण फारसं आवडलं नव्हतं, पण विरोध करण्याचं, नाराजी दाखवायचंही धाडस माझ्यात नव्हतं. मुलगा उठला आणि एक चतुर्थांश सीटवर मी बसले. बाई जर असं हल्ल्यासारखं करून अजूनच पसरून बसल्या आणि हसून म्हणाल्या, नीट बसा, बाई माणूस असलं की वेगळंच पडतं. बाईंचं एकंदरीत प्रस्थ पाहता बाई माणूस कशाला, पुरुष माणूस नव्हे महापुरुषही त्यांना घाबरला असता असं माझ्या मनात आलं. मुलगा बसमधून उतरताना बाईंनी पुन्हा सूचना द्यायला सुरुवात केली. सावकाश उतर, मागे पहा, नीट जा, पोचल्यावर मामाला कळव, जेवत जा, अभ्यास कर आणि जपून राहा रे.
उतरला की असा पलीकडे जा आणि मग पहिल्या बोळातनं सरळ जा, मग पत्ता विचार बर का. मुलगा उतरला. बाईंना हात करून निघूनही गेला. तो दिसेनासा होईपर्यंत बाई त्याच्याकडे वळून वळून पाहत होत्या. मग मोहरा आत वळवून मला म्हणाल्या, स्टेशनवर बसमध्ये बसवायला त्याचा मामा आलता. तो म्हणाला, पहिल्यांदाच बसनी चाललंय पोरग, नीट उतरवा. आत्ताच आलंय पुण्यात, गावाकडे होतं, आता शिकायला आलाय. चार पाच पोरं खोली घेऊन राहतात आणि खानावळीत एक वेळ जेवणार आहे. इतका वेळ बाई ज्याला सूचना देत होत्या तो मुलगा बाईंचा कुणीच नव्हता आणि त्यांच्या बरोबरही नव्हता हे समजल्यावर मला जरा धक्काच बसला. पत्ता विचारणारा अनोळखी मुलगा होता. मग बराच वेळ बाई इकडचं तिकडचं बोलत होत्या, पावसावर, हवामानावर, बस वेळेवर न येण्यावर, जुन्या काळच्या पुण्यावर, अनेक विषयांवर. माझा स्टॉप आला म्हणून मी उतरायला तयार झाले हे पाहून बाईंनी बसमध्ये उभ्या असणाऱ्या एका गरोदर बाईला शेजारी बसायला बोलवलं. आता तिची चौकशी आणि तिला उपदेश सुरू होणार. बाईंचं दिसणं उग्र होतं, आवाज करडा होता, बोलणं रांगडं होतं आणि वागणं आक्रमक होतं. पण त्यांचं मातृहृदय मात्र त्यांच्यासारखंच विशाल होतं.
प्रवासातले हे अनुभव मला वीस एक वर्षापूर्वीच आलेले आणि तेव्हाच मी ते शब्दबद्ध केलेले असल्यानं महामार्गावरच्या तेव्हा असणाऱ्या काही गोष्टींचे संदर्भ यामध्ये येतील. जुन्या आठवणी आपण त्या त्या संदर्भासहच जपतो ना, म्हणून मी ते तसेच ठेवलेत. तुम्हाला ही रोज प्रवासाच्या अनुभवांची मालिका कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लगेच करा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.